श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, मी Rani pise माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. सो ज्या क्षणाची मी खूप दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होते, सो ती आतुरता आता संपलेली आहे फायनली. सो आपला चॅनल म्हणजेच फायनली माझा चॅनल हा मोनोटाईज झालेला आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे ही माझ्यासाठी. आणि मला हे तुम्हाला सांगताना पण खूप आनंद होत आहे की चॅनल हा फायनली मोनोटाईज झाला आहे. आणि सो मी माझा चॅनल कसा मोनोटाईज केला हे तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप अजिबात करू नका. त्याच्या अगोदर मी थोडीशी माझ्याबद्दल म्हणजेच यूट्यूबवर ज्यावेळेस मी सुरुवात केली सो त्यावेळेस आलेले मला अनुभव हे मी आत्ता शेअर करणार आहे. सो ज्यावेळेस मी यूट्यूबवर उतरले त्यावेळेस मला मोनोटायझेशन म्हणजे मोनोटायझेशन काय असतं हे सुद्धा मला काहीही माहीत नव्हतं. यूट्यूबचा क्रायटेरिया काय असतो ह्याबद्दलसुद्धा काहीही माहीत नव्हती. फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणे किंवा एक आवड होती मला की यूट्यूबवरती आपण व्हिडिओ टाकावेत किंवा काहीतरी म्हणजे म्हणतात ना, एखाद्या गोष्टीचं ज्यावेळेस आपल्याला आवड असते त्यावेळेस आपण ते काम करतो, त्यावेळेस आपल्याला आनंद मिळत असतो. बस तसंच माझाही होतं. मी एक आहे आणि घरातल्या कामातून मला जेवढा वेळ मिळेल त्या वेळातून मी बस यूट्यूबवरती शॉर्ट्स व्हिडिओ टाकत होते आणि मला त्यातून खूप आनंद मिळत होता. सो बस व्हिडिओ टाकत गेले आणि खूप छान रिस्पॉन्स पण मिळत गेला आणि व्हिडिओज व्हायरल पण होत गेले. पण मोनोटायझेशन काय असतं, क्रायटेरिया काय असतो किंवा यूट्यूबचं काही नियम असतात, म्हणजे मला यूट्यूब म्हणजे काय आहे हे मला काहीही माहीत नव्हतं आणि मी बस अशीच आवड आहे म्हणून व्हिडिओ टाकत होते. सो मग म्हणून मी यूट्यूबवरती खूप व्हिडिओ पाहत गेले आणि मग मला समजलं की वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर ना आपला चॅनल मोनोटाईज होतो. पण ही गोष्ट माझ्यापर्यंत खूप लेट समजली. म्हणजे मला ह्या गोष्टी जर सुरुवातीला ज्यावेळेस मी यूट्यूबवरती काम करत होते त्यावेळेस जर मला ह्या गोष्टी सगळ्या समजल्या असता तर नक्कीच माझा चॅनल अगदी तीन ते तीन ते चार महिन्यातच मोनोटाईज झाला असता. पण ठीक आहे, काय हरकत नाही. ते म्हणतात ना लेट but late but ठेट, सो तसंच आहे. माझ्यापर्यंत ह्या गोष्टी खूप उशिरा मला ह्या गोष्टी खूप उशिरा समजल्या आणि दीड वर्ष लागले माझा चॅनल मोनोटाईज व्हायला. पण फायनली जे स्वप्न पाहिलं ते आत्ता पूर्ण झालं आहे. सो तो तर आनंद आहेच. आणि आज फायनली मला सक्सेस मिळाला आहे आणि माझं स्वप्न पूर्ण झालं आहे. आणि कसं असतं ना, शेवटी लोकांना आपलं सक्सेस दिसतं, पण त्या सक्सेसच्या मागे आपण घेतलेले मेहनत, आपले स्ट्रगल, आपले कष्ट हे कोणालाच दिसत नाही. सो तसंच मीही मीही खूप मेहनत घेतली. मला तर एडिटिंग पण जमत नव्हती. रात्री रात्री बारा वाजेपर्यंत मी एडिटिंग करत असायचे. सगळे झोपल्यानंतर मी एकटीच एडिटिंग करत असायचे, कारण रात्री सगळं निवांत असायचं. आणि मग मी काय करायचे, ज्यावेळेस मला एडिटिंग वगैरे मी रात्रीचे व्हिडिओज वगैरे सगळे एडिटिंग करून ठेवत होते. सो खूप मेहनत, खूप कष्ट घेतलेत ह्या दीड वर्षामध्ये. आणि दीड लोकांनी लोकांनी तर म्हणतात ना सुरुवातीपासूनच निंदा करत होते, टोमणे मारत होते. सो लोकांनी तर नावं ठेवलीच, पण जे आपले जवळचे असतात ना, सो ते म्हणतात ना आपलेच लोक असतात जे आपले पाय खेचतात. सो ते तर असे समोरून बोलत होते, असं तोंडावरती बोलत होते किंवा काही जण तर कॉल करून बोलत होते. पण ज्यावेळेस हे सगळे नावं ठेवतात ना, लोक असतील किंवा आपले नातेवाईक असतील, सो आपण किती जरी म्हटलं ना की आपल्याला काही फरक पडणार नाही, आपण काय ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही किंवा आपण ह्यांना दाखवायचं नाही की आपल्याला किती दुःख होत आहे, पण तरी कुठे ना कुठेतरी आतमध्ये ते दुःख तर होतच असतं. सो तसंच होत होतं. मी कधीच कोणाला दाखवत नव्हते की तुम्ही तुम्ही हे बोलत आहात आणि तुम्ही जे बोलताय त्याच्यामुळे मला खूप त्रास होत आहे असं, म्हणजे मी कधीच त्यांना ह्या गोष्टीची कधीच जाणीव करून दिली नव्हती. मी अशी एकटी रडत होते घरामध्ये. So sorry. So बस हे चालूच होतं, लोकं नावं ठेवत होती, बोलत होती, सगळं चालूच होतं. पण ते कुठेतरी एक क्षण असा येतो ना की ज्यावेळेस आपली सहनशक्ती संपते. सो तसं तसंच झालं माझ्याबरोबर. एक दिवस असं झालं की मुलं बाहेर गेली खेळायला आणि काही लोकांना माहीत होतं, ते अगोदर तर मला बोललेच होते. सो त्यांनी काय केलं, सगळ्यांसमोर म्हणजे काय ते आता मुलं मुलांच्यात असतात, मुलगा माझा मोठा आहे थोडा, मुलगी लहान आहे. सो सगळ्यांसमोरच त्याला काही बायकांनी विचारलं की अरे तुझी मम्मी रील्स बनवते, शॉर्ट्स टाकते, असं तसं आणि लाईव्ह वगैरे घेते, सो असं त्याला बोलत गेले. आणि मग त्याचे मित्र वगैरे होते ते काहीतरी म्हणजे आता मुलं कसं मुलांच्यात खेळत असतात, मग ते घरी आला आणि मग त्याने मला सांगितलं की असं असं मम्मी बोल बोलले मला आणि मा माझे सगळे फ्रेंड्स हसत होते वगैरे असं तो बोलला. आणि मग कुठेतरी मग विचार केला की नाही आता म्हटलं बास. आप मग मी विचार केला की नाही आता बास म्हटलं, यूट्यूब नको, काहीच नको, चॅनलवरती कामच करायचं नाही आणि चॅनल पण डिलीट करून टाकायचा असा मी मी विचार केला. आणि चला लोक आपल्याला बोलतायत, आपल्याला नावं ठेवतायत, ठीक आहे, पण ज्यावेळेस आपल्या आपल्यामुळं आपल्या मुलांना बोललं जातं, सो ते तर मला तर म्हणजे सहन नाही झालं. आणि मग मी त्या दिवशी ठरवलं की नाही, आता हा चॅनल डिलीट करून टाकायचा, कामच करायचं नाही याच्यावरती वगैरे. सो खूप उदास होते. आणि मग मुलांनी, माझ्या मिस्टरांनाही समजलं आणि मग माझ्या मिस्टरांनी मला समजवलं की ते लोकांना तेच पाहिजे आहे, ते असे बोलणार आणि बोलतच राहणार. तू आता यूट्यूबवर काम करते म्हणून नाही, तू जर यूट्यूबवर काम नाही केलं तरी कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं ते बोलतच राहणार म्हटले. तू तू तुझं बघ, म्हणजे तुला काय करायचं आहे ते तू ठरव म्हणले, तुला आनंद मिळतोय ना, सो तू लोकं बोलतायत म्हणून लोकांकडे विचार करणार का? सो तुला जे जमतंय. माझा मुलगा मला म्हटला की मम्मी बोलू देते, आज बोलतील उद्या बोलतील परवा बोलतील, सो तू कशाला वाईट वाटते लोकांचं म्हटले, तुला जे जमतंय ते त्यांना जमत नाही आहे म्हणून ते तुला नावं ठेवतायत म्हणले, आणि तुला माहिती आहे तू काय करते आणि आम्हाला माहीत आहे की आमची मम्मी काय काय करत आहे, सो याच्यात लोकांचा विषय येतच नाही म्हटले, तुला जे जमत आहे ते तू कर आणि तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव आणि म्हणजे तू तुझं काम कर. सो बस त्या दिवसापासून एक ठरवलं की नाही म्हटलं आता आपली मुलं आणि आपला नवरा जर आपल्याबरोबर आहे तर या लोकांचा आपण काय विचार करायचा, कोण आहेत ही लोकं, ही लोकं ना आपल्या दुःखात येतात ना आपल्या अडचणीत आपल्याला विचारायला येतात. आणि मग ही लोकं तर बोलणारच आहेत, लोकं तर देवाला नावं ठेवतात, तर आपण तर साधी माणसं आहोत. सो म्हटलं नाही, ह्या लोकांना आता आपण असं बोलून दाखवायचं नाही, आपलं काम बोललं पाहिजे. आणि मग त्या दिवशी एक निर्णय घेतला मी की नाही म्हटलं आता पराभवाच्या मैदानात विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय म्हटलं आपल्याला राहायचं नाही. आणि पहा आज आत्ता सो ते मी करून दाखवलं आहे आणि त्या लोकांची तोंड आता बंद झाली आहेत, कारण आता माझा channel monetize झाला आहे. आणि जे त्यांना वाटत होतं की ही काही करू शकत नाही आहे, हिच्याच्याने काही होणार नाही आहे, सो आज माझा channel monetize झाला आहे आणि आज मला बऱ्यापैकी सक्सेस मिळाला आहे आणि अजूनही मला याच्यामध्ये सक्सेस मिळवायचा आहे आणि त्याच्यासाठी तर मी प्रयत्न करणारच आहे. आणि सुरुवातीला जे नावं ठेवत होते ते आता आपल्याला चांगलं बोलतात, म्हणजे लोकांचा स्वभावच असतो, सुरुवातीला तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही आणि ज्यावेळेस तुम्हाला सक्सेस मिळतं त्यांना असं समजतं की आता हिला सक्सेस मिळाला आहे, आता ही हिला किती जरी आपण नावं ठेवली तरी आता ही काय थांबणार नाही. सो त्याच्यामुळे बघा सुरुवातीला त्यांनी नावं ठेवली आणि आता तेच चांगले बोलतात. आता जर बाहेर मुलं वगैरे गेली किंवा मी जरी बाहेर पडले तरी पण मुलांना पण असं म्हणतात की मस्त व्हिडिओ बनवते तुझी मम्मी, खूप छान आहे, आम्ही पाहतोच तुझ्या मम्मीचे व्हिडिओ वगैरे. म्हणजे मग तुम्ही पहा सुरुवातीला ते तसे बोलत होते आणि आता असे बोलत आहेत. म्हणजे लोकांचा हा स्वभाव असतो, लोक ते म्हणतात ना नाण्याच्या दोन बाजू असतात, तसे लोकांचा स्वभाव असतो, इकडे तिकडे तिकडे इकडे ते असे बोलतच असतात. त्याच्यामुळे आपण आपला स्वतःचा विश्वास डगमळून न देता आपण आपलं जर प्रामाणिकपणे काम करत राहिलं ना, सो आपल्याला यश हे नक्की मिळणार.
जर मी त्या दिवशी लोकांचं बोलणं मनावर घेऊन चॅनल डिलीट केला असता किंवा माझं यूट्यूबवरचं काम थांबवलं असतं तर काय झालं असतं? नुकसान कोणाचं झालं असतं, माझं का लोकांचं? माझंच झालं असतं ना. मग पहा, आज मा मी लोकांचं ऐकलं नाही आणि मी माझ्या स्वतःवर ठाम विश्वास ठेवला, म्हणून तर आज मी इथपर्यंत पोहोचले आणि माझा चॅनलही मोनोटाईज झाला. आणि आता चॅनल डॉलर पण बनायला लागले आहेत आणि बऱ्यापैकी म्हणजे ॲडसन पिनसाठी पण आता अप्लाय करणार आहे. सो ती प्रोसेस पण चालू आहे. सो आणि राहिला प्रश्न यूट्यूब पेमेंटचा, सो तो पेमेंट कधी येईल तेव्हा येईल. सो त्याची तर अपेक्षा प्रत्येकाला असतेच. यूट्यूबर म्हटलं की अपेक्षा असतेच की कसं असतं शेवटी किती जरी पैसा असला तुमच्याकडे, तुमच्याकडे किती पैसा असू देत, ज्यावेळेस आपली स्वतःची कमाई असते ना, सो त्याचा आनंद काही वेगळाच असतो. सो बस त्या आता तेवढीच एक अपेक्षा आहे की आपला ते मिळणारच आहे, आज ना उद्या तर ते मिळणारच आहे आणि तेही आता मी मिळवून दाखवणारच आहे. सो बस खूप छान वाटतं आहे आणि खूप इमोशनल झाले हा व्हिडिओ काढताना. सो पण काय करू, माझा स्वभावच असा आहे, मी पटकन इमोशनल होते. मी म्हणते लोकांचा विचार जर कर करण्या अगोदर आता हा असा विचार केला पाहिजे की मी स्वतःसाठी काहीतरी करत आहे आणि मी स्वतःसाठी काहीतरी करणार आहे आणि मला स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या कुटुंबासाठी करायचं आहे. सो बस ज्यावेळेस आपण हे ठरवतो ना त्यावेळेस हे लोक, हे नातेवाईक, आणि नातेवाईकांचं जर तुम्ही म्हणताल तर नातेवाईक तर असे असतात, तोंडावरती गोल बोलतात आणि मागे नाव ठेवतात. त्यामुळे लोकांचं टेन्शन तर आता मी घेतच नाही अजिबात. सो स्टॉप झाला तो विषय.